अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीतले कार्यकर्ते श्याम मानव यांनी देवेंद्र फडणवीसांवरती आरोप केले आणि माजी गृहमंत्री anildeshmukh पुन्हा एकदा चर्चेत आले. त्यांच्या गृहमंत्रीपदाचा कार्यकाळ सर्रकन डोळ्यासमोरून गेला. हे प्रकरण अचानक का पेटलं? का देशमुखांनी श्याम मानवांकरवी देवेंद्र फडणवीसांवरती आरोप केले? राजकारणात टायमिंग साधलं जात असतं आणि मगच आरोप केले जात असतात. हे टायमिंग काय होतं? या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आपण प्रयत्न करू. तुम्हीही आम्हाला यात कमेंट करून मदत करा. कृपया gheuntaak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. anildeshmukh अचानक न्यूजमध्ये आलेत. हे अचानक वगैरे असं काही नसतं, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. यामागे एखादा प्लॅन असतो. हा प्लॅन काय आहे हे आम्ही तुम्हाला सांगतो. जळगावचे माजी पोलीस अधीक्षक प्रवीण मुंडे यांनी सीबीआयला आपला जबाब दिलाय. गिरीश महाजन यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याच्या प्रकरणाचा तपास सीबीआय करतंय. त्यांच्या प्रकरणात मुंडेंनी आपला जबाब नोंदवताना anildeshmukh गृहमंत्री असताना गिरीश महाजन यांच्या विरोधात खोटी केस दाखल करून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी दबाव आणल्याचं म्हटलंय. anildeshmukh यांनीच आपल्याला फोन केला होता असंही त्यांनी आपल्या जबाबात म्हटलंय. आता जर ही बाब बाहेर आली असती तर देशमुख अडचणीत आले असते, म्हणून त्यांनी श्याम मानव यांना हाताशी धरून फडणवीसांच्या विरोधात आरोप केले आणि प्रवीण मुंडेच्या जबाबाची बातमी कशी दबेल आणि त्याची वाच्यता होणार नाही असं पाहिलं. त्यासाठीच हा आरोपांचा अट्टहास केला. श्याम मानव कोण आहेत हे अगदी थोडक्यात सांगतो. श्याम मानव हे तथाकथित पुरोगामी विचारांचे म्हणून ओळखले जातात. अंधश्रद्धा निर्मूलनाचं ते काम करतात. पुरोगामित्वाचा मुखवटा घातल्यामुळे ते भाजप विरोधी भूमिका घेत असतात. ते म्हणा किंवा पुरुषोत्तम आवारे पाटील म्हणा, भाजपच्या विरोधात भूमिका घेताना दिसतात. या श्याम मानवांची राजकीय महत्वाकांक्षा जागृत झाली आहे. त्यांना बच्चू कडूंच्या पक्षातून तिकीटही दिलं जाणार असल्याची चर्चा आहे. आता सक्रिय राजकारणात पाय ठेवायचा असेल तर आपली ओळख तयार करावी लागते. त्यासाठीच उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या विरोधात खोट्या केसेस दाखल करून त्यांना अटक करण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी अनिल देशमुखांना सांगितल्याचा भलताच आरोप त्यांनी केलाय. गंमत म्हणजे त्यावेळी फडणवीस विरोधी पक्षनेते होते. त्यावेळी भाजप विरुद्ध महाविकास आघाडी असं थेट राजकीय वॉर सुरू होतं. असं असतानाच देवेंद्र फडणवीस हे अनिल देशमुखांना त्यावेळी मुख्यमंत्री असलेले उद्धव ठाकरे यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यासाठी दबाव आणू शकतील. आदित्य ठाकरे हे तेव्हा राज्याचे कॅबिनेट मंत्री होते. त्यांच्यावर दिशा सालियन हिच्यावर बलात्कार करून तिचा खून केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल करण्यासाठी फडणवीस गृहमंत्र्यांवर दबाव आणू शकतात. अत्यंत अनाकलनीय असे हे आरोप होते. आता देवेंद्र फडणवीसच का, तर याला दोन प्रमुख कारण आहेत. आपल्याला जेलमध्ये जावं लागलं ते देवेंद्र फडणवीसांमुळेच असा anildeshmukh यांचा समज आहे.
त्यांनी हप्ते मागितले. त्यावेळेचे मुंबईचे पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी स्वतः गृहमंत्र्यांवर 100 कोटीच्या हप्त्याचा आरोप केला. अँटिला या अंबानीच्या बंगल्यासमोर जिलेटिनच्या कांड्या ठेवल्याप्रकरणी anildeshmukh चर्चेत होते. या कांड्या ठेवणारा पोलीस अधिकारी सचिन वाझे हा खोट्या एन्काउंटर प्रकरणी आणि खंडणी प्रकरणी पोलीस दलातून बडतर्फ झालेला होता. तरीही त्याला पुन्हा एकदा पोलीस दलात घेण्यात आलं आणि त्यांनी देशमुखांसाठी वसुली जोरात सुरू केली होती. त्यातूनच मग मनसुख हिरेनसारख्या प्रामाणिक व्यापाऱ्याची हत्या झाली आणि हा खून वाझेनेच केला होता. त्यासाठी ते आता जेलमध्ये आहेत. इतकं सगळं रामायण हे अनिल देशमुखांसारख्या कर्त्या राजकारण्याच्या अवघ्या 2 वर्षांच्या कार्यकाळात घडलं होतं, याचा त्यांना विसर पडला. पण आपण फडणवीसांमुळे जेलमध्ये गेलो इतकंच त्यांना लक्षात आहे. असो, दुसरं एक मुख्य कारण हे राजकीय आहे. विदर्भात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा सुपडा साफ झालाय. जी काही शक्ती होती ती अजित पवारांच्या पारड्यात गेली आहे. भंडारा गोंदिया जिल्ह्यातले दोन्ही आमदार हे अजित पवारांसोबत आहेत. प्रफुल्ल पटेलांसारखा मोठा नेताही अजित पवारांच्या गटात गेलाय. अनिल देशमुखांच्या रूपानं एकच आमदार शरद पवारांच्या गोटात आहे. त्यामुळेच विधानसभा निवडणुकीआधी विदर्भात आपला जम बसवायचा असेल किंवा थोडीफार सहानुभूती निर्माण करायची असेल तर ती देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केल्याशिवाय होत नाही याची देशमुखांना पुरेपूर कल्पना आहे. त्यामुळेच त्यांनी फडणवीसांवरती आरोप केलाय. आपला पाय खोलात आहे, आपण बेलवरती बाहेर आलो आहोत, आपल्यावरचे गुन्हे गंभीर स्वरूपाचे असून त्याचा तपासही सुरू आहे, कोर्टात केस सुरू आहे हे माहिती असल्यामुळे त्यांनी थेट आरोप करण्याऐवजी श्याम मानव यांच्यासारख्या भावी आमदाराची मदत घेतली. श्याम मानवांच्या आरोपांना त्यांनी दुजोरा देण्याचं नाटक केलं. पण आरोप करताना एक बाब ते विसरले आणि ती म्हणजे ज्या काळातले आरोप केले तेव्हा ते स्वतः गृहमंत्री होते आणि देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते. जर देशमुखांवर फडणवीसांनी दबाव आणला होता तर तो त्यावेळेचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना माहिती नव्हता. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान ठाकरेंनी फडणवीस, मोदी, शहा यांच्यावर अनेक वैयक्तिक स्वरूपाचे आरोप केलेत. तेव्हा हे आरोप का झाले नाहीत? याचाच अर्थ anildeshmukh खोटं बोलतायत आणि श्याम मानव हे त्यांचे हस्तक आहेत हे सिद्ध होत आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबाबत काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा. विधानसभा निवडणूक तोंडावर असताना असे आरोप आता रोज होणार आणि त्यामुळे राज्यातलं राजकीय आणि सामाजिक वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न होणार. पण जनता सुजाण आहे, तिला नेमकं काय चाललंय हे नक्की कळतं. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर सत्ताधाऱ्यांना धारेवर धरण्याऐवजी केवळ राजकीय आरोप केल्यानं निवडणुकीत यश मिळणार नाही ही बाब सगळ्याच राजकारण्यांनी विचारात घ्यावी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. कृपया gheuntaak या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.